नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तलाठी पदासाठी राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये जाहिराती सुटत आहेत, निघत आहेत. मेगाभरती दोन हजार एकोणीसमध्ये आपणासमोर अहमदनगर जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी या पदासाठी जाहिरात आपल्यासमोर आहे. त्याचबरोबर आपण यानंतर जळगांव जिल्ह्यातील तलाठी पदासाठी जाहिरात पाहणार आहोत. एकूण बघा या ठिकाणी चौऱ्याऐंशी जागा आहेत तलाठी या संवर्गासाठी, दोन पदं अपंगासाठी राखीव आहेत. समांतर आरक्षणानुसार आणि प्रवर्गानुसार रिक्त आरक्षणानुसार रिक्त जागांची आकडेवारी आपल्यासमोर या ठिकाणी आहे, तुम्ही ती पाहू शकता. तलाठी पदासाठी सामान्य या ठिकाणी पात्रता म्हणजे पदवीधर हा उमेदवार असावा, M S C I T म्हणजे त्याचं संगणकाचं ज्ञान असावं, यासारख्या महत्त्वाच्या अशी मित्रांनो पात्रता आहेत. बाकी अशी वेगळी अशी काही पात्रता नाही आहे, आपणा सर्वांना ते माहीत आहे. परीक्षेचं स्वरूप आपण यापूर्वी इतर जिल्ह्यांच्या जाहिराती पाहिल्या असेल, त्यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते आपण पाहिलं असेल. माजी सैनिक असेल किंवा इतर जे खेळाडू असतील मित्रांनो, त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सर्व आरक्षणाच्या सुविधा दिलेल्या आहेत. वय मात्र अठरा ते अडतीस खुल्या प्रवर्गासाठी, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी सवलत आहे. पदवीधारक पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी पंचावन्न वर्ष. अशा मित्रांनो या ठिकाणी हे सर्व आहेत. परीक्षेचे स्वरूप बघा आपल्यासमोर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, अंकगणित, एकूण गुण, एकूण चार विषयामध्ये आहेत. पन्नास गुण आहेत, पण पंचवीस पंचवीस प्रश्न प्रत्येक विषयाला आहेत. एकूण शंभर प्रश्न आहेत आणि गुण दोनशे आहेत. पंचेचाळीस गुणांचे वर मार्क्स पडायला हवेत. बघा पन्नास गुण ठेवून एकूण दोनशे गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेची काठिण्य पातळी बघा, बारावी इयत्ता बारावी शालांत परीक्षेच्या दर्जाच्या समान ही प्रश्न असणार आहेत आणि यासाठी मौखिक स्वरूपाची कोणती परीक्षा घेतली जाणार नाही. महत्त्व सांगितलेलं आहे. बघा, गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी कमीत कमी पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. अशा महत्त्वाच्या बाबी आहेत. आपल्याला खुल्या प्रवर्गासाठी बघा पाचशे रुपये आहे पैसा क्षेत्राबाहेर आणि साडेतीनशे रुपये राखीव प्रवर्ग, त्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल घटक, मागास प्रवर्ग या सर्वांना या ठिकाणी असं या पद्धतीनं आहे. ऑनलाईन या ठिकाणी पवित्र महापरीक्षा पोर्टलवर तुम्ही अर्ज करायचा आहे. त्या संदर्भात आपली प्रोफाईल अगोदर तयार करायची महापोर्टल महापरीक्षा पोर्टलवर आणि त्यानंतर तुम्ही या पदासाठी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन या ठिकाणी सर्व पेमेंट भरायचं आहे, जी फी आहे परीक्षा फी. आता यानंतर आता आपण जळगांव जिल्ह्याची माहिती पाहूया. मित्रांनो, काही जर शंका असेल तलाठी भरती संदर्भात तर निश्चित तुम्ही या ठिकाणी कमेंटमध्ये टाकत चला, मी त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपल्यासमोर जळगांव जिल्ह्यातील तलाठी महापद भरती दोन हजार एकोणीस महसूल आणि वन विभागातील ही भरती आहे. एकूण नव्याण्णव जागांसाठी भरती आहे. रिक्त पदांची या ठिकाणी आकडेवारी समांतर आरक्षणानुसार त्याचबरोबर प्रवर्गानुसार संपूर्ण आहे. खुल्या प्रवर्गासाठी जागा, नवीन आर्थिक दुर्बल दृष्ट्या घटक आणि एस ई बी सीसाठी सुद्धा या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. अपंगांसाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहे. मित्रांनो, आपण सर्व ते पाहू शकता. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे पाहू शकता. आपण ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर परीक्षा पद्धती मित्रांनो आपण सर्वांना मागील अहमदनगर जिल्हा जिल्ह्यातील तलाठी भरतीमध्ये आपण सांगितलेलं आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या मेगा भरती संदर्भात अपडेटसाठी जर, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, त्यामुळे नवीन अशी व्हिडिओ सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.